नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील मुरंबा ही मालिका अतिशय रंजक वळणावर आली आहे. मात्र नुकताच अकराशे भागांचा टप्पा मालिकेने पूर्ण केला आहे. लवकरच मालिकेत सात वर्षांचा लीप येणार आहे. या सात वर्षाच्या लीपनंतर मालिकेत बरेच बदल पाहायला मिळणार आहे. तसेच मालिका आपल्याला बरीच पुढे सरकलेली दिसणार आहे.
प्रत्येक
प्रत्येकाच्याच आयुष्यात बऱ्याच घटना घडलेल्या आपल्याला दिसणार आहे. एकीकडे रमा अक्षय एकमेकांपासून वेगळे झाले आहेत, तर दुसरीकडे त्यांची मुलगी आरोही मोठी झाली आहे. एकीकडे आपण पाहतो की इरावती आपल्या सूडबुद्धीने कुटुंबाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहे.
या इरावती.
इरावतीमुळेच रमा बाळाला आणि अक्षयला सोडून निघून जाते. त्यानंतर त्यांच्यात काही गैरसमज निर्माण होतात. त्यानंतर तब्बल सात वर्षानंतर त्यांच्यात कोणताही संपर्क राहत नाही. आता रमा अक्षयची मुलगी आरोही ही त्या दोघांना एकत्र आणणार का, हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. मात्र आलेला हा सात वर्षांचा लीप प्रेक्षकांना अजिबात आवडलेला नाही आहे. प्रेक्षकांच्या मते या मालिकेत सुरू झाल्यापासून रमा आणि अक्षयला कधीच एकत्र आणलेले दाखवलेले नाही आहे. आतापर्यंत दोन ते तीन वेळा अक्षय आणि रमा यांना वेगळे झालेलेच दाखवले आहेत. तुमच्याकडे जर काहीच कथानक नसेल तर मुरंबा मालिका बंद करा. त्या बिचाऱ्या रमाला आणखी किती त्रास देणार आहात तुम्ही? खऱ्या आयुष्यात कोणी असं वागत नाही आणि कोणी इतकं सहन देखील करत नाहीत. मुरंबा आता शिळा झाला आहे, त्याला आता वास येऊ लागला आहे. हा मुरंबा फेकून द्यायला हवा, असं म्हणत लेखकाला प्रेक्षकांनी खूप सुनावलं आहे. एकंदरीतच मुरंबा ही मालिका खूप लांबवली जात आहे. बिचाऱ्या रमावर सारखा अन्याय दाखवला जात आहे, अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी दिल्या आहे. तर तुमची मुरंबा या मालिकेविषयी काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.